माझं अर्चना नितीन आर्वीकर. मी घोडेगाव इथून आलेली आहे, मंचर घोडेगाव. माझे गुडघे खूप दुखत होते बरेच दिवसापासून. मी खूप इथून औषध वगैरे घेतलं, पण त्यांनी काहीच फरक पडला नव्हता. मग आमच्या मिस्टरांनी मोबाईलला फेसबुकला सर्च करून बघितलं तर आम्हाला कळालं. मग म्हटलं आपण जाऊन बघू एकदा. आणि मग मी आणि माझे मिस्टर आणि माझा छोटा मुलगा पहिल्या वेळेला आलो आणि बघितलं, पण मला बराच फरक पडला. म्हणजे मला असं उठताना वगैरे, बसताना वगैरे खूप त्रास व्हायचा आणि चालायला पण खूप त्रास व्हायचा. उभं पण राहू शकत नव्हते मी, एवढे म्हणजे चमक निघत होती पायात. आणि पहिल्या वेळेला आल्यावरच मला अनुभव भरपूर आलाय. म्हणजे दोन पायावर वगैरे बसता येतो, जिना एकदम दोन्ही पायाने सरसर चढता उतरता येतो आता. आणि आता ही माझी दुसरी खेप आहे येण्याची.
दुसऱ्या वेळेस आता किती टक्के रिझल्ट जाणवतो तुम्हाला?
हा?
दुसऱ्या वेळेस किती टक्के रिझल्ट जाणवतो?
आता बरंच म्हणजे अजून म्हणजे 100% जाणवणारच मला असं वाटतंय, खात्री आहे मला आता. हा.
याच्या आधी काय दवाखाने वगैरे केले तुम्ही?
त्याच्या आधी मी भरपूर आयुर्वेदिक औषध वगैरे घेतले आणि हाडांच्या डॉक्टरांना वगैरे दाखवलं. त्यांनी सांगितलं होतं म्हणे ऑपरेशन तर नाही करायचं, पण तुम्ही मांडी वगैरे घालू नका, खुर्चीवरच बसायचं, जास्त असं लोड द्यायचं नाही पायावर, हे सगळं सांगितलं होतं त्यांनी. पण आमचं बैठं काम असल्यामुळे आम्हाला बसूनच काम करावं लागायचं ना.
ट्रीटमेंट झाल्यापासून तुम्हाला आता बसता वगैरे येतं का व्यवस्थित?
खूप बसता वगैरे येतं आणि म्हणजे पायाला काहीच त्रास होत नाही माझ्या असं.
आता मग पहिल्यांदा तो पेन होता तो नाही राहिला.
नाही, अजिबात नाही होत.
तुमच्या तिकडे जे गाव कोणतं म्हटलं तुम्ही?
घोडेगाव.
गोडेगाव. गोडेगावचा तुमचा व्हिडिओ मार्फत काय संदेश देऊ शकता इथून
की जर कोणाला जर माहिती मिळाली तर त्यांनी पण याचा अनुभव घ्यावा आणि इथे येऊन त्यांनी हे करून बघावा.
Mahalakshmi Mahalakshmi centre.
Mahalakshmi Mahalakshmi pain care stay centre.
Pain relief centre Pain आवश्यक.
आवश्यक या आणि अनुभव घ्या आणि आपल्याला अनुभव आल्यावर आपण दुसऱ्याला पण सांगावा, हीच माझी अपेक्षा.
धन्यवाद.